हाय गाईज, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण तुम्ही लाल माठ बघितलाच आहे, त्याच पद्धतीने हा हिरवा माठ आहे आणि ही बारीक च म्हणजे चवळीची भाजी आहे आणि कवळी कवळी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता पानं वगैरे दाखवू नाही शकत आहे. मागे आम्ही परसातच लावलेले, तर तिथनंच ही काढलेली आहे. तर काढलेल्याचा व्हिडिओ मी ॲक्च्युली शूट नाही केला डायरेक्ट, म्हणून म्हटलं चला भाजी आता बनवतायत तर म्हटलं थोडा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि म्हणजे आमच्या ह्याच्यातलीच आहे, परसातली फ्रेश अशी भाजी. हे बघा, आता ह्या आत्या लसूण ठेचतायत आणि ह्या ही भाजी माझ्या आत्या सासूंनी फोडणी दिली दोन्ही भाज्यांना. मी फक्त जस्ट व्हिडिओ केला, म्हटलं चला त्यांची पद्धत जरा वेगळी आहे तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता हे लसूण शे ठेचून घेत आहेत. जी चवळीची भाजी आहे बघा ती आपण अशीच बनवणार आहे, पण जी लाल मा हिरवा माठ आहे तो आपण भेंडीमध्ये फ्राय क भेंडीच्या भेंडी त्यात थोडीशी टाकणार आहे. ठीक आहे. तर आता हे बघू शकता तुम्ही, आधी आम्ही पहिली ही भाजी बघा, ह्या भाजीला च चवळीच्या भाजीला लसूण आणि मीठ आधी चोळून घेतलेलं आहे. ह्याच्यात मी मिरची वगैरे कांदा वगैरे काहीच नाही घालायचं आहे. बघा, ह्याला लसूण आणि मीठ आधी चोळून घेतलेलं आहे. डायरेक्ट ही भाजी आता तेलात टाकायची आहे आणि त्याच्यानंतर तेलात टाकल्यानंतर वरतून त्याच्यामध्ये बघा आपली लाल मिरची असते ना, हे बघा ह्या दोन मिरच्या टाकलेल्या आहेत लाल, बघू शकता तुम्ही. आणि लसूण भरपूर, आणि लसूण म्हणजे सात आठ सात आठ पाकळ्या त्या हे करून घेतलेल्या आहेत, हा चोळलेले आहेत मीठ आणि लसूण, त्यात बाकी काही टाकायचं नाही. आणि ही अतिशय टेस्टी आणि उत्तम झालेली भाकरीबरोबर तर छानच लागते. आणि तुम्हाला माहिती आहे गावच्या भाज्या गावच्या पाण्यामध्ये वगैरे केल्या की अतिशय उत्तम लागतात. विहिरीतल्या पाण्यात आधीच केलेली भा म्हणजे धुवून वगैरे घेतलेले, तर चवीला अतिशय छान झालेली ही भाजी. न कांदा वगैरे काहीच नाही, फक्त लसूण चोळायचं आहे बस, आणि तेलात नंतर परतून घ्यायची. ते बघा लसूण तुम्हाला दिसतच असेल. आणि नंतर ही तिखट मिरची आहे जी आपली ती टाकायची आहे त्याच्यात फक्त. आता आता ही वाफेवर ठेवायची आपल्याला शिजत. बघू शकता जास्त वेळ लागत नाही शिजायला, दहा मिनिटात शिजून जाते ही भाजी. तिकडे दुसरीकडे आत्या मिरच्या तळतायत. तर आता बघा पूर्णपणे ही भाजी, थोडंसं मीठ आता परत एक्स्ट्रा घातलं आहे थोडंसं, की कमी वाटलेलं म्हणून. चोळताना काय एवढं मीठ लावलं नव्हतं, तुम्हाला जसं थोडं आम्हाला वाटलं की वरनं परत टाकावं म्हणून टाकलं आहे. मीठ कमी पडलं आहे, कमी झालं आहे, भाजी भरपूर होती त्याच्यामुळे.
आणि मागे असं छोटंसं असं पर्स म्हणजे नाणी तिथेच राहतात, त्याच्यामुळे त्या असं काय ना काय लावत असतात. मिरचीची झाडं, टमॅटोचं झाड वगैरे सगळं काय. तेव्हा त्यांनी हे लावलेली, तेव्हा ही आम्ही भाजी तिथनंच काढून आणली. तर आता ही वाफेवर ठेवून द्यायचे दहा एक मिनटं, दहा मिनटं फक्त ठेवायचे वाफेवर की होतं. ह्यातलं पाणी सगळं पूर्ण हे झालं पाहिजे हे बघा, कारण की मीठ चोळलेलं त्याच्यामुळे त्याला पाणी बघा किती सुटलं आहे, पाणी भरपूर सुटतं. तर पाणी पूर्णपणे त्यातलं हे झालं पाहिजे, आटलं पाहिजे, म्हणजे पूर्ण सुकी झाली पाहिजे भाजी. आता हा हिरवा माठ आहे तो बनवणार आहोत. त्यासाठी बघा आता ही भाजी आपली झालेली आहे चवळीची, बघू शकता तुम्ही. गरमागरम भाकरीबरोबर तर अतिशय उत्तम लागते. आता ही भेंडी बघा, आम्ही त्यात पहिलं काय नाही, पहिलं लसूण आणि आता भेंडी त्यात फ्राय करून घ्यायचे फक्त तेलामध्ये. भेंडी आणि लसूण ती पहिली फ्राय करून घेतली आहे. भेंडी, लसूण आणि मिरची हे फ्राय करून घ्यायचे आणि नंतर मग ही भाजी टाकायची. जो हिरवा माठ आहे तो तो टाकायचा. बघा पानं मोठी मोठी हिरव्या माठ मोठी मोठी होती म्हणून चिरून घेतली आहे भाजी, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आणि भेंडी टाकल्यामुळे अतिशय म्हणजे टेस्ट एकदम मस्त आलेली, वेगळी आणि मोठी मोठी भेंडी होती, कवळी अशी छान. तुम्ही नसेल कधी बनवली, पण भेंडी टाकून छानच झालेली भाजी. मी पहिल्यांदाच खाल्लेली म्हणजे भेंडी टाकून. आणि आता चवीनुसार मीठ. बघा आता हे झालेले आहे. आपला हिरवा माठ पण रेडी झालेला आहे. तर माझ्या ह्या दोन्ही रेसिप्या म्हणजे माझ्या म्हणजे मी नाही बनवल्यात, आत्ते सासूंनी बनवलेत, माझ्या सासूबाईंनी बनवलेले आहेत. तर कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात, आणि करून बघा तुम्ही. Thank you, bye bye, take care.